शेतकरी, कष्टकरी, दीनदुबळ्याचे, दिव्यांगाचे लोकनेते आमदार श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांनी वाढोणा रामनाथ येथे धावती भेट दिली. वाढोणा रामनाथ येथील बोरकर मंगल कार्यालयात दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांचे जंगी स्वागत केले. वाढोणा रामनाथ येथील सामाजिक कार्यकर्ते गजाननभाऊ बोरकर यांनी आमदार बच्चूभाऊ कडू यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक सुरेशभाऊ कहाते, सुरेशभाऊ गायधनी, पंजाब पाटील माटोडे, दिलीप पाटील कडू, वाढोणा रामनाथ येथील प्रभारी सरपंच अमोल गुल्हाने, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील कडू, प्रवीण इंगोले, नितीन गायधनी, ऋषभ कस्तुरे, विजय ठाकूर, महेंद्र माटोडे, सुरेश क्षीरसागर, प्रतीक लुटे, ओम चौधरी, अनिल पंतवणे सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळे गुलाम झालेले आहे बिलकुल. तुमच्या गुलामाले बच्चू कडूचा सलाम आहे. एवढी गुलामी तुम्ही कुठेच पाहिली? अरे हा जेवढा आम्ही सत्तेमध्ये आहे, पण सभागृहामध्ये आम्ही सांगतोय का सत्तेमध्ये जरी असलो तरी विधानसभेमध्ये बच्चू कडू सत्तेपेक्षा आम्ही शेतकरी मजुराच्या बाजूनं धाडाव बोललो आहे, धाडाव आणि ठणकावून बोललो आहे. तुमची सत्ता गेली चुल्यात तिकडे, आम्हाला काही करायचं नाही आहे. ते बोलण्याचं धाडस पण आपले आमदार दाखवत नाही. पक्षाच्या झेंड्याखाली त्यांचा मृतदेह पडलेला आहे, मृत अवस्थेत आहे. मत तुमचे घेते, मुद्रा सहाय्य नेत्याच्या करतात. हे सगळं चित्र बदलायचं असेल तर जात पात धर्म पंथ आपापल्या आपल्या घरात चांगला करा, पण मी शेतकरी शेतमजूर आहे हे डोक्यात घेऊन कामाला लागा. किती अपमानित जीवन आपण जगतोय तुम्ही सांगा. एकच योजना आहे, पंतप्रधान आवास योजना. साधी गोष्ट आहे, अशा तर अनेक गोष्टी आहे, मला वेळ नाही एवढा सांगायला, मला जावं लागतो, नांदेडपर्यंत प्रवास करायचा. आता पंतप्रधान आवास योजना शहरात गेली तर मागेल त्याला घर, आणि गावात आली तर प ब क ड, म्हणजे इथे सगळे निकष आहे. पंतप्रधान मोदी आवास, आणि शहरात मागेल त्याला घर, एक उत्पन्नाचा दाखला असला तर घर भेटते. गावात तीच योजना खाली येतं, त्याचा सर्वे करतं 10 वर्ष अगोदर, तो सर्वे लागू करतो. इथे 2.5 लाखाचं घर भेटते, गावात आलं तर 1.25 लाखाचं भेटते. त्यामुळे एवढा अपमान आपण सहन कसा करतो मग त्याचंच वाईट वाटतंय. म्हटलं पाहिजे भाजप, शिवसेना किंवा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना का बा हे असं जर चालू ठेवलं तर आम्ही पक्षात नाही राहील. सोपं एवढंच म्हणताय म्हणा लागते. तुमचं तर बायकोपेक्षा जास्त प्रेम आहे तिथं.
कारण तुम्हाला रोज रोज अत्याचार चालू असतो तरी तुमच्या हाती झेंडा असतो. जिंदाबाद, आगे बढ़ो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.